धाराशिव येथे आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची रॅली, शांतता रॅली आज धाराशिव शहरामध्ये आहे. आता सगळे भागातून कार्यकर्ते यायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण धाराशिव शहर भगवमय करून या आरक्षणाच्या मागणीचा पुरस्कार मनोज जरांगे पाटील आणि उपस्थित हजारो मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण बघता, सगळ्या परिसरामध्ये भगवे झेंडे आणि भगवं वातावरण. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आलेले, जमलेले हे सगळे मराठा बांधव आहेत आणि अगदी थोड्याच वेळामध्ये या शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वीची ही दृश्य आहेत धाराशिवच्या आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या समोरचा उड्डाण पुलाच्या चौकातली. या पुढं. पुढं या मग. हे अशा पद्धतीनं लोक जमायला सुरुवात झालेली आहे. खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी आहेत. खूप मोठ्या संख्येनं मराठा बांधव या आरक्षणाच्या मागणीची गरज कशी आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जमलेले आहेत. आताची ही सुरुवात आहे. चला.